मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतात.
हातातच धरते.
हां हां, या ठिकाणी आपण पाहू शकतात मथुरा फार्म यांचं देखील या ठिकाणी नंदी कंदूर पलाला या ठिकाणी. ताई, काय सांगाल, प्रतिसाद कसा आहे सर्वांचा, काय सांगाल?
नाही, छान वाटतं इथं मंत्रालय, नंदींच्या मुळे तर मंत्रालयात यायचा मौका मिळाला, अजून काय पाहिजे? आनंदाचा क्षण आहे, नाहीतर असं आम्हाला यायला, आपल्याला यायला मोकाच भेटला नसता.
आपण असं दुसऱ्या कामासाठी आलो असतो.
नाही, बरोबर आहे की, पण तुम्ही आला असता, एक महिला म्हणून मी नसती येऊ शकले नसती, त्यासाठी माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे.
नाही, नक्की. मित्रांनो, त्या मैदानात ना खरोखर खूप जोमाने गाडी पळाली. ताई, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, गाडी छान पळाली, चांगल्या पैऱ्यात पळालो, आनंद आहे. शेवटी नशिबात जे लिहिलंय तेच होणार आहे, पण टफ फाईट दिली, ह्यात आनंद आहे.
नक्कीच. ताई, आणखी काय, सर्वजण एवढे बैलगाडी मालक सर्वजण उभे आहेत, आपण ते सर्वांना मैदानात पाहतो, पण आज कुठेतरी मंत्रालयाच्या समोर पाहते, काय सांगाल?
आनंद आहे. एक इव्हेंट त्यांनी इथं ऑर्गनाईज केला, बक्षीस इथं देतो म्हणले, सगळे इथं आले, छान वाटतंय बघून सगळ्यांना.
आणखी काय आपल्या मैदानाचा किस्सा वगैरे काय सांगाल एखादा?
नाही, काय आता इथं सांगण्यासारखं काय नाही की चंद्रहार दादांनाच मी thank you म्हणीन की त्यांनी इथं आयोजित केलं आणि सर्वांना इथं इन्व्हाइट केलं. आम्हाला इथं मुंबईत मंत्रालयाच्या समोर यायला, मंत्रालयात यायला मोका भेटला, एवढं सांगेन मी.
नक्कीच मित्रांनो. आणखी ताई, मला एक विचार झाला, आता आपलं सात गाड्यांचं मैदान आहे, त्यानंतर मुंबईचं देखील मैदान आहे, मुंबईच्या मैदानाबद्दल काय अपडेट द्याल, कधी याल वगैरे?
बघूया आता इकडं 26 जानेवारी नंतर बिनजोडची मैदानं चालू झाले हो. राजा मुंबईला पण बिनजोडला पण पळेल.
मुंबईला बिनजोडला.
हो.
आणखी काय, आता बक्षीस घेतल्यानंतर आपण वाटलं थोडंफार घेऊ.
हो, चालेल.
ठीक आहे, जरी कालचं एक खूप मोठं दादांनी आयोजित केलं मैदान झालं असलं, परंतु आता सध्याच्या पिरियडमध्ये जर जिकडे तिकडे बघितलं तर मैदान जर एक नंबर होत असेल आणि मैदानात जर कोणाची चर्चा असेल फक्त ताईची आहे सध्या. कारण ताईंनी एवढी मोठी हिंमत करून एक महिला असूनही इतक्या मोठ्या प्रमाणात ताई वेळ पण देतात आणि त्या बैलगाडा शर्यतीमध्ये प्रत्येक ठिकाणी हजर पण राहतात आणि ताईकडं पण लय एक नंबर एकचे नंदी सगळे, त्याच्यामुळं ताईचं सुद्धा लखनच्या वतीने खूप खूप आभार, धन्यवाद आणि कौतुक सुद्धा.
मित्रांनो, अजून काय पाहिजे, कारण का सध्या सर्वात चर्चेमध्ये असलेला ना नंदी आपले घोटचा सर्जा आणि आपला हे हा घोटचा राजा. तर मित्रांनो, त्यांनी ना त्याच्या पलाच्या जोरावरती सर्वांना म्हणजे गटी तेवढ्या 4-5 छकड्याच्या अंतरात सेमी आणि फायनली बोलू शकतात, कारण का
चांगली गाडी पळाली मैदानात, सगळीकडे तीच चर्चा होती. मन आहे, जितने वाले से हारने वाले की चर्चा ज्यादा होती है, तसं झालं, जिंकलेल्यापेक्षा हारलेल्याची चर्चा जास्त झाली, आनंद आहे.
चालेल ताई.
नाही, तो हरलाच नाही ना, हरलाच नाही.
हरलाच नाही, चालेल, thank you ताई. बघा, सर्वजण एकमेकाची भेट घेतात या ठिकाणी आणि त्यांचं जरी आज जर लखनचं एक नंबर झाले तरी पण ते राजाला आणि घोटच्या सर्जाला खूप खूप शुभेच्छा देतात.
एक नंबर दोन नंबर याला फार महत्त्व आपल्या सगळ्यांना गुलालात राहणे हे महत्वाचं राहतं.
अतिशय छान बोलले दादा, गुलाला महत्वाचं आहे.
असं काही लिखित आहे का की याचं आज एक नंबर राहणार नाही?
नंदी पळणार आहेत. नंदी पळणार आहेत, मालकांचं काय त्याच्या मूडवर राहणार आहे.
आपलं काय आपण फार करून करून काय करतो, त्याची निगा राखायसाठी व्यवस्था हे ते थोडस, त्याच्यापेक्षा आपण काही करत नाही.
मला काय पळत नाही. मूड लय महत्वाचं आहे.
हा, मी ताईला तेच बोलत होतो आता.
पण त्यावेळेला झाला त्यांनी रात्रीला फायनल.
माझ्याकडे आदत
तुम्ही आदत लावलं का?
त्याच्या काही मूड मागा पुढे होऊन गेलो.
माणूस थकून जातोय थोडस. आता पार्किंग मिळालं तर मेंटेनन्स टॉर्चर झालं पार्किंग.
असं नाही झालं ताई, तुम्हाला मी सांगू का, राजाला काय वाटलं माहितीये का? अहो लखन सिनियर आहे, मोठा भाऊ आहे, आता त्याला संधी द्यावा.
चांगली गोष्ट, बरोबर आहे हो.
बरोबर आहे की नाही ताई?
हा एक.